नमस्कार मित्रांनो, मी संदीप डावरे. आमच्या या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने करतो आहोत राजगड ते तोरणा ते श्रीमान रायगड हा रेंज ट्रेक आणि या ट्रेकची सुरुवात आम्ही गुंजवणीपासून करतोय. माझ्याबरोबर आहेत आमचे मित्र बाळासाहेब गारगोटे, त्याच्यानंतर आहेत
गणेश कांबळे,
गणेश कांबळे, त्याच्याबरोबर आहेत रुपेश कुलकर्णी आणि आमचे अजून एक मित्र आहेत जे रत्नागिरीवरून ह्या ट्रेकसाठी आलेले आहेत, किरण बोधावणे.
रुपेश कुलकर्णी, किरण बुधवणे. बुधवणे.
तर एक दुर्दैवाची गोष्ट अशी की आम्हाला आत्ताच इथं आल्यावर कळलं आहे की राजगड हा रात्रीचा बंद करण्यात आलेला आहे, त्यामुळे आम्ही गुंजवणीमध्येच मुक्काम करतोय. इथे एक मारुतीचं मंदिर आहे का पायथ्याला, इथेच आम्ही मंदिरमध्ये आत्ता मुक्काम करणार आहे आणि सकाळी 3-4 वाजता उठून गडावर जाणार आहोत. तर आता मी झोपतो, उद्या भेटूया सकाळीच. मग तुम्हाला मी सांगेल पुढचा आमचा ट्रेक कसा आहे ते. शिवजयंती विशेष R2R म्हणजेच राजधानी ते राजधानी, स्वराज्याची पहिली राजधानी ते स्वराज्याची राजधानी श्रीमान रायगड. चलो फिर good night, bye, take care, उद्या भेटूया.
खाल्लं की खतम होईल.
हेच ते मंदिर, हनुमानाचं मंदिर, जिथे आम्ही रात्री मुक्काम केला. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय. आमचे सगळे सहकारी उठलेले आहेत आणि आम्ही आता तयारी झालेली आहे आमची राजगड चढण्याची. तर R2R आजचा आमचा हा पहिला दिवस आहे. तर चढायला चालू करतोय. तुमचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांची सहकार्य आणि महाराजांचा आशीर्वाद, याच्यामुळे आम्ही आता शिवजयंतीच्या दिवशी रायगड गाठणार म्हणजे गाठणार. तर पहिला दिवस आणि राजगड स्वराज्याची पहिली राजधानी, राजगडच्या पायथ्यात आता आम्ही आहोत आणि आता चढायला चालू करतोय. चला तर मग आमच्याबरोबर तुम्ही सुद्धा शिवजयंतीच्या या विशेष ट्रेकच्या रेंज ट्रेकला, राजधानी ते राजधानी म्हणजेच राजगड ते श्रीमान रायगड. चलो फिर, जय शिवराय.
जय शिवराय.
6:30 वाजू आलेले आहेत. 4:30ला चालू केलेला ट्रेक आम्ही राजगडावर बरोबर 6:15ला पोहोचलो. आता पद्मावती देवी मंदिराच्या इथं आहोत. देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि पुढे प्रस्थान करणार आहे. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवाजी. मित्रांनो, जसं मी तुम्हाला मागे सांगितलं की देवीचं दर्शन घेऊन आम्ही आत्ता पुढे तोरणाकडे चाललो आहे. राजगडवरून तोरणा जायचं असेल तर तुम्हाला इथे पद्मादेवीच्या बाजूनेच पायऱ्याने वर यावं लागतं आणि राजसदरेच्या इथून संजीवनी माचीकडे जायला लागतं. संजीवनी माचीच्या इथंच आळू दरवाजा आहे. त्या दरवाजातून उतरून मग तुम्ही पुढे खाली उतरून खिंड आणि पुढे तोरणाकडे जायला रस्ता आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी,
हर हर
महादेव. तर अशा जोशमध्ये महाराजांच्या गर्जना देत, स्वराज्याच्या गर्जना देत आम्ही पुढे वाटचाल चालू आहे आमची. आता थोड्याच वेळात संजीवनी माचीवर पोहोचू आम्ही. मागे बघता तुम्ही माझ्या बालेकिल्ला आणि पुढे आहे ते संजीवनी माची. मस्तपैकी तांबडं फुटलेलं आहे आणि या अद्भुत अशा वातावरणामध्ये आमचा ट्रेक चालू आहे. राजगड ते रायगड R2R.
आकाशी भिडते हे सह्याद्रीचे कडे आणि त्यात फिरते आम्ही हे DhyeyaVede. तर असे आम्ही DhyeyaVede आता राजगडावरील मागे तुम्ही बघताय विलोभनीय असं दृश्य, मागे आहे ती संजीवनी माची आणि या संजीवनी माचीच्या बाजूनी आळू दरवाजाने आम्ही आता खाली जाणार आहे. आणि या संजीवनी माचीवरून आळू दरवाजाने खाली उतरल्यानंतर इकडे समोर दिसतोय तो तोरणा आणि इकडे आहे ती बुदला माची. हां, तर ही साधारण डोंगर रांग आहे. या डोंगर रांगेने आम्ही तोरणावर जाणार आहे. बुदला माचीवरून मग खाली भट्टी गावामध्ये जाणार आहे. तर ही दिसताना खूप छोटी अशी डोंगर रांग दिसते, पण दमवणारी आहे. वातावरण छान आहे, वारं सुटलेलं आहे, पण आम्हाला उन्हाच्या आत हा टप्पा पूर्ण करायचा आहे. जेवढं लवकर आम्ही बुदला माची सर करून तोरणावर जाऊ तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे. चला तर मग बघूया आपण उन्हाच्या आत पोचतोय का. मित्रांनो, माझ्या मागे बघताय तो आहे आळू दरवाजा, जो मी तुम्हाला मागाशी संजीवनी माचीवरून संजीवनी माचीचा व्ह्यू दाखवताना सांगितलं होतं की आता आम्ही आळू दरवाजाने खाली उतरणार आहे. तर हा आळू दरवाजातून बाहेर आल्यानंतर पूर्ण एक युटर्न मारून खाली आपल्याला भुतोंडी खिंड जावं लागतं. मध्ये जी SRT ultra marathon झाली त्या मॅरेथॉनचा हा रूट आहे, त्यामुळे तोरणापर्यंत किंवा लिंगाणापर्यंत SRT वाल्यांनी, मॅरेथॉनवाल्यांनी रिबन्स लावलेले आहेत. त्यामुळे हा जो रूट आहे तसा न चुकण्यासारखा आहे, सरळ आहे. त्यामुळे कोणीही हा राजगड ते तोरणा करत असेल तर अगदी सहजपणे करू शकता. अगदीच नौके असाल तर मग फक्त वाटाड्या घ्या, म्हणजे कुठे चुकण्याची शक्यताच नाही. वाटाड्या असेल तर तुम्ही बिंदास जाऊ शकता. हे बघा, असे काही रिबन्स लावलेले आहेत वाटेमध्ये. त्या रिबन्स असल्यामुळे वाट सहज सापडून जाते आपल्याला. इथे एक आहे.
जो रेंज ट्रेक आहे हा साधारण 55 ते 60 या अंतरामधला आहे. राजगडपासून चालू होतो ते तोरणा बुदलामाची, तिथून भट्टीमध्ये उतरून तुम्ही मोहरी किंवा सिंगापूर गावामध्ये जाऊन मुक्काम करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला सिंगापूर नाळेतून हा करायचा असेल तर सिंगापूरमध्ये मुक्काम करून तुम्ही सिंगापूर नाळेतर्फे नाळेमार्गे खाली उतरू शकता आणि मग दापोली मार्गे वारंगीमध्ये जाऊन मुक्काम करू शकता. दुसरा मुक्काम मोहरीत उतरला तर तुम्हाला मोहरीतून पुढे रायलिंग पठार आहे, त्याच्यानंतर बोराड्याची नाळ आहे, त्या Lingana माची खाली, तिथून जाऊन तुम्ही पाणे गावात जाऊ शकता आणि मग पाणे गावातून वारंगी गावात जाऊन तुम्ही मुक्काम करू शकता. 6:30ला राजगडवरून आम्ही चालू केला होता आणि आता आम्ही 1.5 तासांनी बरोबर 8च्या आसपास, 8 वाजून 7 वाजून 55 मिनटं आले आणि आम्ही भुतोंडे खिंड बरोबर त्या ठिकाणी पोचलो आहे. असं आहे मागे मागे रस्ता आणि हे आहे भुतोंडी खिंड. एक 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 उतरत आहेत. शेवटी आहेत गणेशराव.
गणेश रावला आज दमवलंय.
गणेशराव दमलेले आहेत. राजगडकडून जेव्हा आपण चालू करतो तेव्हा या पायवाटेने आपण या डांबर रस्त्यावर येतो, ज्याला भुतोंडी खिंड म्हणतात. आणि बरोबर थोडंसं पुढं आलं की उजवीकडं इथे एक बोर्ड आहे, याच्यावर लिहिलेलं आहे वेल्ल्याची हद्द आरंभमध्ये सार्वजनिक तोरणं लिहिलेलं आहे इथे. ही वाट जी जाते ही तोरणाकडे जाते. आता आपण त्या वाटेने आपल्याला जायचं आहे. थोडं आम्ही त्या विश्रांती करा, नाश्ता करणार आहे आणि मग तोरणाकडे जाणार आहे.
या काय फायनल ते.
रुपेश जमला का?
जमलंय जमलंय.
जमलंय.
येस, मी पण लावतोय.
इथे स्ट्रेचिंग चालू आहे बाळासाहेबांचं. काय जरा दाखवतो आकाशाकडे हात करून. किरण खास रत्नागिरीहून आलेले आमचे पाहुणे आजचे स्पेशल गेस्ट अपिअरन्स आहेत. गणेशरावने नाश्ता काढलेला आहे, काकडी.
मित्रांनो, आम्ही आता भुतोंडे खिंडीमध्ये थोडाफार नाश्ता करून तोरण्याकडे चाललो आहे. भुतोंडे खिंड ते तोरणा हा जो रूट आहे तसा सोपा आहे, जास्त चढण नाही आहे. जशी राजगडनंतर संजीवनी माचीनंतर जे एकदम उतरण असते आणि मध्ये काही चढण आहेत, तशी भुतोंडी खिंडनंतर अगदीच सरळ वाट आहे. त्यामुळे दम लागण्याची खूपच शक्यता कमी आहे. थोडंफार लागलं तरच, अदरवाईज दम लागत नाही. त्यामुळे हा टप्पा जो आहे हा लवकर कवर होतो. मित्रांनो, भुतोंडे खिंडीनंतर आपण जेव्हा तोरण्याकडे होतो तेव्हा मध्येच इथे एक कचरे मामांचं घर आहे. तुम्ही इथे विश्रांती घेऊ शकता, पाणी तुम्हाला पाहिजे असेल, नाश्ता करायचा असेल, मुक्काम करायचा असेल तर कचरे मामा सदैव तुमच्या इथे साठी तयार असतात. कधी रात्री अपरात्री आलात तर तुम्ही इथे या वाटेवरून जाताना, तोरणेकडे जाताना तुम्हाला जर इथे थांबायचं असेल तर तुम्ही थांबू शकता. मी त्यांचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तिथे तुम्ही रेफर करू शकता. त्या कचरे मामी आहेत. हां, आणि तिथे कचरे मामा बसलेले आहेत. हां, चाल तर मग मामा येतो.
या या.
चला मित्रांनो, भेटूया पुढे. इथे चांगली मस्त की झुंपलेली झुंपलेली ते आपल्याकडे अंगावर येण्याच्यात आपण जाऊया.
रात्री तरी चेंड मारली.
एक साधारण 1.5 तास झाला आहे आम्हाला भुतोंडे खिंड सोडून, आणि आम्ही 1.5 तास नाही, थोडं जास्तच झालं आहे. आणि आम्ही आता थोडंसं बुधलामांच्या जवळ आलेलो आहे. जसं जसं पुढे जातो आहे तसं तसं त्याचा नजारा मला दिसत जातो आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मागे दिसतंय ते, ही बुधलामाची आहे आणि इकडे आहे हा अवडव्य असा प्रचंडगड उर्फ तोरणा, आणि मागे राहत चाललेला आहे राजगड. ऊन थोडंसं वाढलं आहे आता आणि त्यामुळे उन्हाचा तडका जाणवतो आहे, डिहायड्रेशन होतं आहे, घाम येतो आहे, वारं नाही आहे आणि वारं नसल्यामुळं घामाच्या धारा अंगातून वाहतात.
मित्रांनो, आम्ही आत्ता बुधला माचीच्या जवळ पोचलो आहे. राजगड ते तोरणा या टप्प्यामधला सर्वात अवघड आणि शेवटचा टप्पा, शेवटचा आणि अवघड टप्पा असा मानला जाणारा हा बुधला माचीचा टप्पा आहे. आमचे काही ट्रेकर चढत आहेत, सदस्य चढतात. पुढे आणखीन एक ग्रुप गेलेला आहे. ऊन लागल्यामुळे, ऊन असल्यामुळे थोडासा दम लागतो आहे, पण हा चढणं भाग आहे, त्याशिवाय गत्यंतर नाही आहे. तर खडे चढाई आहे हा छातीवर येणारी आणि आम्ही आता ती चालू करतो आहे चढायला. तर अशा प्रकारे राजगड ते तोरणा या टप्प्यामधला सर्वात अवघड मानला जाणारा हा बुधला माचीचा टप्पा आणि ही शेवटची सीडी आम्ही चढून आलो आहोत. काही साथीदार चढतात अजून. Thank God. ऊन खूप आहे, उन्हामुळे थोडा त्रास होतो आहे. पाणी सोबत ठेवा उन्हात ट्रेक करत असाल तर, गरजेचं आहे. Energy drink must. हे आहेत बाळासाहेब गारगोटे आमचे, हे करताय आत्ता हे शेफ आहेत आमचे.
चीफ शेफ
तर आत्ता हे भेळ तयार करण्याची प्रोसेस चालू आहे.
बाळासाहेब बेळ तयार होत आहे या ठिकाणी.
इथे गणेश भेळची बाळासाहेब भेळ तयार होणार आहे. हां, त्याला मदत करतायत गणेशराव,
हे
किरण, रुपेश आणि आम्ही उत्सुक आहे सगळे खाण्यासाठी.
आणि खाण्यासाठी उत्सुक आम्ही बसलेलो आहे.
भेळ चालू आहे, भेळ, सकाळचा नाश्ता हिरो यांच्याकडं.
बुधला माची चढवल्यानंतर तिथे वाळंजाई दरवाजा आहे, वाळंजाई देवी दरवाजा. त्या दरवाजातून बाहेर आल्यानंतर सरळ ही वाट या ठिकाणी येते आणि ते आहे वाळंजाई, एक पुढे शिळा आहे आणि त्याच्यासमोर दोन पाण्याची कुंड आहेत. तर यातलं बहुतेक हे जे पाणी आता जे आमचे सदस्य भरतात हे पिण्यायोग्य आहे. आता आम्ही पिऊन बघणार आहे. पिऊन बघा हो, स्वच्छ पाणी आहे तर आणि झरा आहे खाली आणि आतमध्ये असल्यामुळं शेवाळसुद्धा नसणार आहे. पाणी आत्ताच आमच्या एका सदस्याने फीडबॅक दिला आहे की पाणी अतिशय थंड आणि गोड आहे.
थंड आहे ना एकदम? क्लास. क्लिअर पण आहे एकदम.
तर तुम्हाला जर पाणी, तुमच्याकडे जर पाणी संपलं असेल तर इथे जे एक हे ठेवलेलं आहे, देवीचं प्रतिमा असलेली शिळा आहे, या समोरच हे कुंड आहे.
म्हणजे त्या बॉटलमध्ये एकदम क्लिअर आहे पाणी. ती बॉटल काढा ना जरा. म्हणजे नाही, मला ते हे काढायलाच लागणार.
तर बुधलामाची थोडं पुढं आल्यानंतरच लगेचच दरवाजा आहे बाजूने. याच्या सरळ गेला तर तुम्ही डायरेक्ट कोकण दरवाजाकडे जाता, तर तसं न करता थोडंसं डावीकडे खाली उतरून आलात तर तो दरवाजा आहे तिथे.
थंड आहे पाणी.
हां, तिथे काही बोर्ड वगैरे नाही आहे तुम्हाला यायचं. आणि इथूनच खाली हा रस्ता सरळ भट्टीमध्ये जातो. आता आम्ही ह्या रस्त्यानेच खाली जाणार आहे आणि बघणार आहे कसा रोड आहे तो. थोडा घसरडा आहे, पण प्रयत्न करणार हळूहळू जाण्याचा आणि भट्टीमध्ये पोहोचण्याचा.
पण तोंड धुतो.
मित्रांनो, आत्ताच आम्ही देवीचं दर्शन घेतलं आहे, वाळंजाई देवीचं. तिथे पाण्याची कुंड आहेत आणि खाली उतरतो आहे. खाली जाणारा रस्ता जो आहे तो एकदम घसरडा आहे, त्यामुळे सावकाश उतरा, शूट करू नका. मी पण आता शूट बंद करणार आहे आणि हळूहळू खाली उतरणार आहे. तर आपण भेटूया डायरेक्टली पुढे भट्टी गावाच्या. भट्टी गावामध्ये जे मेन मंदिर आहे वाळंजाई देवीचं, त्या मंदिरात आम्ही जाणार आहे. तिथे देवीच्या पाया पडणार आहे. मग तिथे जाऊन आपण बोलूया आणि बघूया पुढे कसं आहे ते. तोरणा गडावरील वाळंजाई देवीच्या मंदिरापासून सुरू केलेला हा सकाळ हा 1.5 तासापूर्वी ट्रेक आपण भट्टी गावामध्ये पोहोचून या वाळंजाई देवी मंदिराच्या इथे संपलेला आहे. आणि ह्याचाच अर्थ आम्ही भट्टीमध्ये पोहोचलो आहे. तर हे जे मंदिर आहे हे वाळंजाई देवीचंच मंदिर आहे आणि ह्याच मंदिराच्या नावावरून त्या दरवाजाला नाव पडलं आहे वाळंजाई देवी मंदिर.
मित्रांनो, भट्टी गावातून विश्रांती करून आणि जेवण करून आम्ही मोहरी गावात आलेलो आहोत. आत्ता वाजले आहेत 6 वाजत मोहरी गावात यायला आम्हाला. आता वेळ आहे तर आम्ही रायलिंग पठारावर चाललेलो आहे. तिथून साधारण गावातून साधारण एक अर्धा ते पाऊण तासाचा अंतरावर रायलिंग पठार आहे, जिथून तुम्हाला लिंगाणा आणि तिथून दिसणारा सूर्यास्त हा एक अद्भुत प्रकार दिसतो, विलोभनीय नजारा आहे तो. तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेलच. तर तुर्तास आम्ही तिकडेच चाललो आहे रायलिंग पठारावर. तिथे गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो कसा रायलिंग पठारावर Lingana दिसतो, स्वराज्याचा कारागृह असलेला, आणि तिथूनच सूर्यास्त कसा दिसतो हे दाखवतो. चाल तर मग माझ्याबरोबर आत्ताच. ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात रायलिंग पठारावर पोचतोय. तो दिसतोय तो Lingana, ज्यासाठी केला होता अट्टहास, असा हा क्षण आम्ही आता तिथे जाऊनच अनुभवणार आहे आणि तुम्हालाही त्याचा अनुभव देणार आहे.
You cannot compare
तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहोत रायलिंग पठारावर. ज्या क्षणाची आम्ही म्हणजे ज्या क्षणासाठी आम्ही धावपळ करत आलो तो क्षण आम्ही इथे येऊन आता अनुभवत आहोत.
in the world. We just run around to see this
त्याची का तर मी तुम्हाला मगाशी दाखवलंच, पण पुन्हा दाखवतो.
Then today we just from Rajgad to Lingana, and from Lingana tomorrow we are going to Raigad.
हा आहे Lingana, हां, आणि शेजारी आहे सूर्यास्त होतो आणि त्या शेजारीच श्रीमान Raigad, जिथे आम्ही उद्या जाणार आहे.
So this is what our trek is.
तर आता आम्ही फक्त इथेही बसून समोरचं जे दृश्य आहे त्याचा आनंद घेणार आहे.
This is like we are connected to Chhatrapati Shivaji Maharaj
तर आम्ही आता आनंद घेतो सगळेच जण. आपण उद्या भेटूया पुन्हा एकदा. आजचा दिवस पूर्ण आलेला आहे.
on his Jayanti on 19th July.
जे आम्ही ठरवलं होतं सकाळी Rajgad वरून सुरू करून मोहरी या गावात पोचलो आहोत. मोहरी गावातून आम्ही रायलिंग पठारावर आलेलो आहे आणि जे आत्ता आम्ही आत्ता जिथे आहोत. चला तर मग उद्या भेटूया दुसऱ्या दिवसासाठी.